Good morning friends, welcome to the new vlog. आपण चाललो आहोत खाली. पूजाला हवेत नाश्त्यासाठी अंडे आणि तिला टिफिनला पण घेऊन जायचं वाटतं. तर अर्धा डझन अंडे आणि हिरव्या मिरच्या. बऱ्यापैकी हे कलरिंगचं काम बिल्डिंगचं होत आलं आहे. लवकरच हे बांबू हटलेले असतील. आपण खाली येतो दुकानात, ते जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. तर घेऊन झालं आहे अंडे, बिस्किट आणि काही चिप्स. काय असते काय
मी चालते तर तो पटापट चालतो.
आता तू घाई गडबड करते लवकर लवकर हे करायसाठी. काय वाटतं मी कशाला येत असेल?
व्हिडिओ.
हा
व्हिडिओ.
नाही, आज शॉर्ट्स बनवायला नाही जाते आपण पूजासोबत, जस्ट तिला सोडायला चाललो ऑफिसला.
काही खोटारडा तू बस, असं येणारच नाही तुला घ्यायला.
बरं वाटतं पण असं जायला, भले जवळच्या जवळ आहे बट तरी पण किती ऊन आहे ना. आपल्या बिल्डिंग मधूनच रस्ता असला पाहिजे होता तुला तर.
खोटारडा.
का का खोटारडा खोटारडा का?
आपल्या बिल्डिंग मधूनच रस्ता असला पाहिजे. आणि काय मग तर मग मी जॉबच कधी सोडणार नाही, एवढं तर तुला पण माहिती आहे, ते घर पण सोडणार नाही.
तुझ्यासाठी बरं आहे ना मग. चालू आहे डिस्कशन आपण दुसरीकडे शिफ्ट होण्याचा, बट पूजाला तिचं डोकं वेगळंच चालतं काहीतरी याचं. ठीक आहे, have a good day Pooja, एकदम मन लावून काम कर.
मामी हे मामी आणि गुड्डी जातील तर व्यवस्थित हे करा.
अरे जाणार आहेत आज?
हा ठीक आहे,
अच्छा अच्छा, गुड्डी परत येणार आहे रिटर्न आहे ना? चल bye bye bye
bye bye,
bye bye tata.
चल बाय.
पाठी बघेल की नाही? काय वाटतं? बघेल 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 बघेल. नाही बघितलं यार, नाही बघितलं. ते नाही आहे तशी पूजा. पूजा थोडी फिल्मी टाईप तशी अजिबात नाही आहे. गुड्डी आणि मामी ऍक्च्युली पुण्याला निघाल्यात रिटर्न, पण गुड्डी रिटर्न येणार आहे लगेच एखाद दिवसामध्ये. बघू गुड्डी आल्यावरती आपल्याला कुठे कुठे अजून जायचंय बाहेर. ते मी काल भाव्याला बँडस्टँडला घेऊन गेलो होतो फ्रेंड्स, ते ह्याच्यासाठीच आहे कारण की मी हळूहळू जसं मी अगोदर पण म्हटलं होतं की काहीतरी बाहेर निघायचं त्याच्याबद्दल आपले काही प्लॅन्स चालू आहेत. त्यामुळे भाव्याला ना मी थोडी थोडी माझ्यासोबत बाहेर येण्याची सवय लागावी. तुम्हाला दिसेल हफ्त्यातून एकदा किंवा हफ्त्यातून दोनदा किंवा दोन हफ्त्यातून एकदा आपण भाव्याला घेऊन बाहेर कुठे ना कुठेतरी घेऊन जाणार आहे फिरायला. तिला हळूहळू मग सवय लागेल माझ्यासोबतच एकट्यासोबत कुठे येण्याची, कारण की पूजाला काय बाहेर फिरण्याचा खासचा इंटरेस्ट नसतो, तिला जास्ती करून घरीच बसायला आवडतं. तर त्यामुळे बघू. निघालो आहोत पुन्हा बाहेर, चाललो आहोत आपण मार्केटमध्ये, कारण की गुड्डीला मार्केटमधून काही गोष्टी घ्यायच्या आहेत. तर स्कूटी, अरे यार शिट, पिशवीवरतीच राहून गेली कुठे कचऱ्याची.
भाव्याने मला ॲक्च्युली जाताना बघू नये म्हणून मामींनी फोनमध्ये, म्हणजे मामी तिला खेळवत बसल्या होत्या, म्हणून गपचूप अशा पिशव्या घेऊन आलो. आणि आता फेकूया आपण त्यांना कचऱ्याच्या डब्यामध्ये. कचरा फेकून टाकला फ्रेंड्स पाठी डब्यामध्ये. आणि गुड्डी,
जाऊन आलो.
अच्छा मीरा मावशी पण आले. काय विचारत होते?
मी चालवते ना.
असा गपचूप. काय झालं?
नाही बोलतात गोड कोकम.
कुठं भेटेल आयडिया नाही.
बहिणीलाच फोन करते. पुढे दुकाने बोलले ते रत्नागिरी.
अच्छा याच लाईन आहे. काय घ्यायचं होतं?
गोड कोकम चकुलीताईसाठी.
गोड. अच्छा त्यांनी हे वालं दुकान सांगितलं होतं, बट हे पण दुकान ऍक्च्युली बंद आहे. तर आता
आता वहिनीला फोन करते थांब.
हा विचार, पूजाला विचार. बघ बघून तरी गोळा खायचं खूप मन करतंय, पण
आणायला नाही, ते नाहीये बोलले आणि बोलले गोळा खायचा
गोळा खायचं नाही. बट पूजा काय बोलली?
बंद आहे बोलली का दोन दुकानातच भेटतं, बाकी कुठे नाही भेटत.
भांडणं झाले, भांडणं झाले.
तू कोणता घेणार? चम्मच काडी?
चम्मच चम्मच.
चम्मच वाला? हा चम्मच वाला ही देतो तू.
तू कोणता खाणार आहे? काडीवाला?
चम्मच काडीवाला काडीतून पडतो, मग ते प्यावाच लागत.
हम्म बट काडीवाला पण ग्लासमध्ये देतात ना आजकाल. हेल्मेटच्या साईडला ठेवून देऊ, म्हणजे गोळा खायला आपल्याला मस्तपैकी आरामात खाता येईल. हा चालेल.
मुझे काला खट्टा.
खाली काला खट्टा दोनों
हाँ काला खट्टा और रेड रेड वाला एक. तुला तुला मिक्स ना? एक में सब मिक्स डालो. काला खट्टा,
मिक्स वाला ये कौन सा रहेगा?
काला खट्टा
काला खट्टा खाली.
हे मिक्स
ये मिक्स आहे? हा आपला वाला मिक्स आहे फ्रेंड्स. फक्त काळा खट्टा खाते.
वो थोडा ही डालो.
कसं जिथे गोळ्याचा गाडा आहे तिथं बाजूलाच कट्टा पण आहे. दहा रुपयाच्या हिशोबाने ठीक आहे ना.
दहा रुपयाला हाफ आहे, वीसला फुल.
वीस रुपयाला मोठा ग्लास आहे, दहा रुपयाला छोटा ग्लास.
चला चाचा बंद करिए. नाही नाही, काही बंद करा.
पंधरा. ऍक्च्युली आपण फोन इथे ठेवला होता ह्याला क्यू आर कोडला टेकून, पण आता हे निघतात आहे, तर आपल्याला आता फोन साईडला ठेवावा लागेल. गोळा खाऊन घेऊ पटपट आणि नंतरला जाऊ ते दुकानात शोधायला ना कुठं. बघू दोन तीन दुकान अजून बघू मसाल्याचे, ज्याच्यामध्ये हिला गोड कोकम भेटेल. नाहीच भेटलं की मग कोकम घे आणि त्या साखर टाक.
चकोलीला बोल हे गोड कोकमच आहे. आपण ॲक्च्युली बडबड करत होतो फ्रेंड्स, आता जे बोललो ते, तर हे जे भैया जे आहेत त्यांचं लक्ष पूर्ण आपल्याकडेच होतं, आपण काय बोलतो ते. तर त्या ज्या ताई उभ्या आहेत कांदा ते टोमॅटो घेत, ते त्यांना ओरडल्या, ये भैराजी मैं इधर बात कर रही हूँ. संपला आपला गोळा खाऊन आणि आपण इथे, कारण की डस्टबिन नाही आहे आसपास, म्हणून कचरा आपण इथेच त्यांनी सांगितलं इथेच ठेवा.
कुठेच नाहीये. वहिनी बोललीच होती दोनच दुकानात भेटेल तिकडच्या.
हे वहिनी काय चल तो पण शोधून काढू दुसरं दुकान का जाऊया घरी, मग राहू दे सर.
मला घरी जायचंय पुण्याला.
आता एक लास्ट दुकान उरलंय, भेटेल की नाही सांगता येत नाही कुठे. घरी पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण. पूजाशी मी कॉल करून कन्फर्म केलं की खरंच असं गोड कोकम नावाचा पदार्थ कुठं भेटता का नाही भेटत वगैरे. ते बोलली ठराविक दुकानातच भेटता. म्हटलं ठीक आहे. भाव्या गेली आहे झोपून, तिला मामींनी जेवण वगैरे भरवून टाकलं होतं. टाइम झाला दुपारचा जेवणाचा असंच. तर मीरा मावशी काल पण आली होती, काल पण तिने काय काय आणलं होतं स्नॅक्स वगैरे येताना, आणि आज पण तिने सँडविच, डोसा, डोसा तर रोजच आणते येताना ती. काय आहे ते खिमा, छोले भटुरे, म्हणजे छोले भटुरे इथूनच आणले असे पूजाच्या ऑफिसच्या खालून. तर छोले भटुरेवाला पण आलाय नवीन.
अच्छा, तिच्या जिभेला टेस्ट कळायला लागले.
दुसऱ्या गोष्टींची चव लागली ना म्हणून तिला ती भरडी नकोस वाटत. हा भरडी कंटाळ कंटाळा आलाय तिला. कोणता मसाला डोसा आहे ना मीरा? मसाला डोसा, मसाला सँडविच आणि छोले कुलचे. गुड्डी आणि मामी निघालेत फ्रेंड्स पुण्याला.
मग काय
हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए.
काय तू येते येते पुण्याला बाबू? येते मी लगेच.
बाय गुड्डी, गुड्डी लवकर ये. आजकाल भाव्याचं असं झालंय की ती समोर असताना किंवा कोणी जात असताना ती टाटा नाही करत, ती गेल्यावरती एक दोन मिनिटानंतर तिला रिअलाइज होतं टाटा करायचंय. भाव्या स्कूटीवरती बसली होती, लय खुश होते. स्टार्ट कर. अच्छा ते त्याला बोलवते डॉगीला, बोलो. आला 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 आला. आतापर्यंत फ्रेंड्स मी भाव्याला जास्ती करून त्या म्हणजे बिंबिसारमध्ये एक नेले गार्डनमध्ये, परत दुसरीकडे नेले पार्कमध्ये, पण आतापर्यंत आपल्या बिल्डिंगमध्ये पण एक अवेलेबल आहे. एवढंच की तिथे थोडंफार काय मेंटेनन्स वगैरे केलेलं नाही, तरी छोटे पोरे वगैरे खेळत असतात. तर आज बस थोडंसं पाच दहा मिनिटासाठी भाव्याला तिथे नेऊन बघतो. जर थोडीफार तिथं ती खेळलीच, तिला आवडलं की मग रोज संध्याकाळी किंवा दुपारी तिला तिथे घेऊन येत जाऊ. शाबास शाबास, चला चला खेळा. तर फ्रेंड्स बघा असं काय आहे बिल्डिंगच्या आतलं जे ॲक्च्युली मेंटेन केलं नाही जात. घरी चला आता, बस झालं, घरी चला, चला घरी.
घरी जाऊया बेटा, आता गाडीवर नको सारखं सारखं. तर बाहेर खेळायचं वाटतं अजून थोडा वेळ. चला. कोण आहे ते? कप कॅमेरा आहे तो. तुला काय वाटतं कबूतर आहे तो? टाटा बुक, टाटा. जाऊ. अरे इथं सगळीकडेच हे करायला लागले. हे या सगळ्या गोष्टींमुळे ना फ्रेंड, कधी कधी असं वाटतं की मी जरा ना लवकरच हिला काही काही गोष्टी शिकवल्यात. आता ते पूर्णपणे मी शिकवल्यामुळे नाही, काही काही म्हणजे असं इनबिल्ट पण असते वगैरे, मसल मेमरी पण असते काय काय. बट हे आता गपचूप घरी यायचं सोडून तिला पाहिजे की तिला इथं बसायचं, तर ती तेच करते. चांगली पण गोष्ट आहे, चांगली पण गोष्ट आहे. डिसिजन मेकिंग तिला या गोष्टींनी हेल्प होईल थोडं पुढे जाऊन. ठीक आहे, मी पण बसतो मग आता. मी तरी घरी जाऊन काय करू एकदा.
नाही झोपली, जेवली, बोल ना. हा बोल हा ना.
झोपेतून उठली आता.
हा
ते माव मामी चाललेलं आहे ना परत, ते त्यांना सोडायसाठी उठले ते.
हा हा राहते ना मम्मी असायचं.
हा आरामात माझ्यासोबतच ते लहानपणापासून सवयच आहे ना.
हा ते काय मुलांना लहानपणीच करणार तरच ती सवय चांगली लागते.
हा ते तितक्यातच मला पूजाचा फोन आला आणि पूजा म्हटली की मी जेवतीये आणि मी खाली राऊंड मारायला येते, तर थांब, तिला भेटायचं भाव्याला.
मुली बऱ्या का मुलगे लय बाबा.
मुली शांतच असतात.
मुलीच बऱ्या, मुलीला शांत.
त्या त्या आजी बोलतात मुलीला शांत असतात. अरे बापरे, आपली बुकी शांत आहे ना लय. भाव्याला जस्ट मी पटपट घरी नेलेलं फ्रेंड्स, आणि तिच्या बॅगमध्ये थोडेसे ग्रेप्स टाकले.
बॅगेत बघ काय आहे.
चल पूजा, आपल्याला घेऊन जाऊया. नाही नाही नाही, ठेवलं ठेवलं ठेवलं. अरे बारीक वाटली भावना का?
ताप आलाय का?
झोपेतून उठली रे.
अंग गरम लागतंय हर्ष तिचं.
मारते मम्मीला. मम्मीला मारू. हसते ती.
इकडे पण, इकडे पण, डोक्यावरती पण मारा.
तुला बरं वाटत असेल ना?
हा थोडस
तिला पड, तिला पड. ती पड.
पण चालेल तसं ऑफिसमध्ये येतात का सॅटर्डेला?
हा, सॅटर्डेला घेऊन येऊ शकते ती.
मग घेऊन जात जा ना.
अच्छा.
हिला हिला हिलाच कंटाळा येतात.
Bye bye.
काय काय
चला मम्मा कामाला जायचं, चला बस जरा. <laughs>
टाटा कर.
Bye bye.
चला मम्माला कामाला जायचंय, मम्माला कामाला जायचंय. बुकी
पकडा पकडी खेळा, पकडा पकडी.
गाडी काढूया ना, गाडी धर, गाडी काढ. हे घे, गाडी काढ. ए गाडी काढा, गाडी काढा, हॉर्न वाजवा.
जर डॅडा गाडी काढ.
अरे डॅडी काढ.
गाडी काढ.
जा जा जा. अरे ती एक मिनिट पण नाही रडणार पूजा, जा. टाटा तू जा, मी तुला बोलतोय काय पूजा, तू गेटच्या बाहेर पडल्या पडल्या रडणं थांबलेलं असेल तिचं. हा हळवं बनवतोस पूजा, जा कल्टी मार चल. अजिबात नाही, तसली सवय नको लावू, जा. नको नको बोलून पण आता काय ही पण ऐकत नाही. बघायला तर रेसचं खोटं खोटं सांगून मम्मीने तिथून कल्टी मारली रेस बोलून. आता ही पाठी पडणार आहे तर रडत बसणार. चल आपण तिथे राऊंड मारून येऊ. मम्मा गेली बेटा. आता हिला इथं शांत बसवलं गाडीवर चावी देऊन, तर तिची मम्मी बघा तिथून ऑफिसमधून टाटा करते. तर बेटा तिचा मम्मा बघ, मम्मा बघ तेव्हा तेव्हा ते मला दे, हा मला दे. तर मला वाटलं एक सेकंडसाठी हिने गिळलं की काय, पण ते फक्त आतमध्ये सक करून तिने चावते आता आतमध्ये. घरी जायचं का? आई आई बोललेलं ना पूजा, हे एक दोन मिनिटाचं रडणं आहे बस. फ्रेंड झाली वेळ संध्याकाळची. भाव्याला ऍक्च्युली ना असं वाटायला लागले खरंच इंटरेस्ट यायला लागलाय तिला बुकवरती लिहिण्यामध्ये. फ्रेश पेज घेऊया, ठीक आहे, आणि आपण इथे लिहूया, ठीक आहे. कशा लिहायच्या? हात पकडा माझा, माझा हात पकडा, माझा हात पकडा. हा, B H A V Y A, Bhavya. ऐक, पहिला तो नाक पुसलं, तुझं नाक पुसलं, टॉवेल घेऊन ये, टॉवेल घेऊन ये जा. हा घेऊन ये, घे तुझं नाक पुसलं, ये. हा नाक शिकरा. हा भाव्या नाक शिकरत्या फ्रेंड, तिला सांगितलं ना तसं करायला, प्रेशर टाकते नाकावरती बस. ए बी सी डी. आता तू लिह. अरे मग काय मी लिहू? बापरे बेल वाजली, कोण आला, कोण आला? तर फ्रेंड्स आता तुम्ही बघितलं असेल मी असं टॉवेल फेकला. पूजाला ते अजिबात आवडत नाही, तिचं हेच म्हणणं असतं की व्यवस्थित ठेव. ओके, तर she is not wrong. Tan welcome back home Pooja. दमले का रे? तुझ्या खांद्याला बघ, तुझ्या खांद्याला बघ, त्या साईडच्या, त्या साईडच्या.
धूळ लागलं.
अरे नाही, काय माहिती कसं लागतंय हे जे व्हाईट व्हाईट कलरचे धबे आहे, हे व्हाईट परत इकडे कसं बाहेर निघाला ना की टी शर्टला लागलं समजायचं तुझं. आय्या त्या फ्रेंड्स, ही आपली भाव्या, ही भाव्याची मम्मा आणि मी त्या भाव्याच्या डॅडा. तेव्हा लाईट झाली बा, परत परत फ्लिक झाली तेव्हा लाईट चालू बंद होते. किती वेळ झाला आपल्याला लाईट येऊन तरी पण पूजा? एक वर्ष झालं असेल ना ट्यूबलाईट?
एक वर्ष.
जेव्हा राहायला आलं तेव्हापासून ते लाईट
मध्ये केली होती ना ती का आतली आतली किचन मधली केलेली वाटतं. तर ही लाईट हा फ्रेंड्स आपण झाले दोन अडीच तीन वर्ष तरी झालेत की.
तिथले बॉटल्स का काढले तिथे उंदीर येण्यासाठी?
हा मी तो ट्रॅप लावलाय वरती.
आला का पण?
अरे तो उंदीर तो कदाचित या टायमाचा उंदीर ना जास्त त्याचा वेट मोठा नाही पूजा, तो ना पळतोय ना त्याच्यावरून त्याचे पायाचे म्हणजे त्या पायाचे फुटप्रिंट सोडून जातोय तो पण.
ते मी सांगू तुला, तिथे वरती टाकीच्या इथे ठेवशील ना तर तो पकडला जाईल.
हे फक्त मलाच जाणवतं की अजून कोणाला जाणवतं ना फ्रेंड्स? रिअली कमेंट करून प्लीज सांगा की ना कधी कधी ना असं आपण व्यवस्थित उभा आहे आणि थोडीशी जमीन हल्ल्याचा आत्ता ना आत्ता मला जस्ट जाणवलं की ना जमीन थोडीशी हल्ल्यासारखी. तर ते ऑफिसमध्ये असताना पण किंवा कुठं बाहेर पण असतो ना, जमीन थोडीशी हादरल्यासारखी वाटते, म्हणजे थोडीफार असं हे झाल्यासारखी, कारण की पाय असं स्टेबिलिटी असते ना पायाची, ती थोडीशी अशी अशी होते. हे रोड साईड राहतोय म्हणून ठीक आहे, पण ते ते तर खालच्या फ्लोअरवरती किंवा रोड साईडला दुकान असेल तर ना, रो म्हणजे बस वगैरे गेली, टेम्पो ट्रक वगैरे गेला तर. पण मलाच जाणवतं बरं का, मी नंतर कोणाला पण विचारतो ना तसं नाही जाणवत. दिसतंय का?
अरे नाहीये पण
त्यांनी ती तार बीर तोडली रे पूजा बाजूची, जी सेफ्टीसाठी दिली आहे ना. हा ते अर्बन कंपनीवाल्यांना बोलवणार होतो ना,
बघते जरा त्याची प्राइस किती आहे.
नाही त्यांना ऑर्डर कर, जे पण असू दे. हे जेव्हा आपण वरती चढते ना,
फॉर्टी एट एजची होईल ना तर भाव्या फक्त आणि फक्त टेन्थला असेल.
हा मग तेच तर बोलत होतो, म्हणून मुलं बाळ लवकर झालेली बरी.
ये गप.
पन्नास होईपर्यंत तरी आपल्याला नातू वगैरे झाले पाहिजे, म्हणजे त्यांच्यासोबत आपल्याला टाइम स्पेंड करता येईल. आता फॉर्टी एटची झालं, भाव्य असणार आहे दहावीला, त्याच्यानंतर आपण आपली कुठे एज असणार आहे तेव्हा आपण मग भाव्याला म्हणजे भाव्याचं लग्न बिग्न होऊन मूलबाळ होईपर्यंत आपण कितीचे झालेलो असू, साठ पासष्ट, मग काय तेव्हा करू शकणार आहे आपण?
काय करायचंय?
त्यात बळ असलं पाहिजे.
माझे तर आत्ताच नाहीये.
थकलेली असते सदान कदा. ते ॲक्च्युली प्रेग्नन्सीच्या नंतरच झाले फ्रेंड्स. प्रेग्नन्सी नंतर पूजाचं आपण काय मसाज वगैरे हेल्थ चेकअप वगैरेकडे लक्ष दिलं नाही, तर ते आता आता सिमटम्स कुठं थोडेफार दिसू लागले.
कर्नाटक.
हां, त्या डॉक्टरांकडे आपण जाऊ परत, चेकअप वगैरे पुन्हा स्टार्ट करू पूजाचा, कारण की थोडी डिझी फील होतं तिला, थकावट थोडीशी जाणवते. आणि त्यात आता ही जे बोलतीये तर ते एवढंच आहे की यार लग्न ॲटलिस्ट तेवीस चोवीस पर्यंत करायचं, म्हणजे आपल्याला मूलबाळ पण लवकर होतील. म्हणजे ट्वेंटी फाईव्हच्या एजमध्ये, सव्वीसच्या एजमध्ये असेपर्यंत तरी मूलबाळ झालं पाहिजे आपल्याला. म्हणजे मग आपण पन्नासच्या होईपर्यंत ते मूलबाळ चोवीस तेवीसचं होईल आणि मग त्याला मूलबाळ होईल, मूलबाळ होईल. मग त्यामुळे काय होणार, आपण पन्नासच्या असेपर्यंत आजी आजोबा झालो की मग त्या मुलाबाळाला खेळवायला आपल्या अंगात मध्ये थोडीशी ताकद उरली.
हा, तर मला ना कोणीतरी विचारत होतं ना लिपस्टिकचे शेड, खूप वर्ष अगोदर पासून हा शेड माझा आवडता, मी तो यूज करते. याच्यामध्ये शेड नंबर असतात.
कलर कोणता आहे तो? अच्छा, काय आहे?
हा ट्वेंटी सेवन आहे.
हा बघ, ट्वेंटी सेवन आहे.
अच्छा, twenty seven twenty seven shade number लिहिला आहे लिपस्टिकच्या खाली.
आणि हे इकडून लिपग्लॉस पण आहे आणि इथून लिपस्टिक पण आहे.
तसं मला तरी वाटतं आता आमचं पण लग्न झालं सव्वीस पंचवीस मध्येच, पण आम्ही मूलबाळ करायला थोडासा लेट झाला. त्यात मूलबाळची पण एक छोटी फार सॅड टाईप स्टोरी आहे, ती नंतर कधीतरी सांगू की भव्याच्या अगोदर काही जाऊ द्या, पण ते नंतरच कधीतरी बोलू. तर आत्तासाठी काहीतरी काय नंतर नंतर नंतर
मीच सांगते ना. काय तेच ना, आम्ही कामाला इथे होते तेव्हाच बोलतोस ना, ट्रॅव्हल करत असताना ते मिसकॅरेज झालं.
it was sad but
म्हणजे Bandra to Goregaon, मी जे इथेच ऑफिसला होती मी, बांद्रा टू गोरेगाव मी ट्रॅव्हल करत होती.
just two months ना,
टू मंथ झाले होते आणि हा आणि हे झालं, मिसकॅरेज झालं.
दीड ते दोन महिनेच झाले होते.
त्यानंतर मग हर्षने तो सगळा विचार करून लगेच मग
मग ते जे मला डोक्यात हिट झालं ना, मी म्हटलं आता साला तुला ट्रॅव्हलिंगमुळे तरी अशी गोष्ट व्हायला नको, म्हणून म्हटलं थांब तुझ्या ना ऑफिसच्या बाजूलाच घर शोधतो. पहिला दुसरीकडे गेलो, आजूबाजूला बघितलं, म्हटलं तुझ्या ऑफिसच्या बाजूला पण कॉलनी दिसते, म्हटलं हिथंच घर बघतो. आलो इथं डायरेक्ट ते घरं म्हणजे खालच्या खाली दुकानं विकानं शोधले, म्हटलं इथं कोणी एजंट आहे का रूम दाखवणार किंवा इथं कुठं रूम भेटेल का भाड्याने. शोधलं दुपारी, मग त्यांना पकडले एजन्सीला, मग त्यांना म्हटलं की दाखवा. हा मग रूम बघितलाच आणि बघितला, म्हटलं पाहिजेलच आहे. दुसरी पण रूम दाखवले, पण त्यांचा बजेट थोडा जास्ती होता. हा रूममध्ये काहीच काम नव्हतं केलं फ्रेंड्स. हा पूजा, काहीच म्हणजे काहीच नाही.
काही म्हणजे काहीच नव्हतं.
हे फळ्या बिळ्या पण आपण नंतर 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 <laughs> नव्हता.
का एक खिळा ठोकलेला नव्हता, एक खिळा
फळी आहे तिथं आतमध्ये फळी वगैरे आहे. कारण की आपण माझी सॅलरी पूजाची सॅलरी मिळून घर खर्च चालून तेवढं हे नव्हतं होत की आपण काहीतरी फॅन्सी टाईप करू किंवा अजून काय करू.
फॅन्सी. आणि आम्ही हा विचार करायचो की आम्ही रेंटने राहतोय, किती दिवस राहणार आहे अजून, एखाद वर्ष दोन वर्ष एवढे दिवस, कधी ना कधी आमचं स्वतःचं घर तर घेणारच ना.
हा हम्म
मग जेव्हा आमचं स्वतःचं घर होईल तेव्हा आम्ही सगळं तिथे डिझाईन, इंटेरियर डिझाईन वगैरे सगळं करू.
करे वगैरे करू. पण तरी पण पण तरी पण आम्ही अधूनमधून रिक्वेस्ट करत आलो रूम ओनरला, ते पण खूप चांगले स्वभावाने, की मग कलरिंग वगैरे काढून द्या, कलरिंग वगैरे करून द्या किंवा विंडो वगैरे हे करून द्या. बट बट ठीक आहे, पण ते त्यांच्या परीने फक्त रिस्पॉन्स देतात, ते ॲक्शनमध्ये कधी होत नाही काही गोष्टी.
बाबू हाय बाबू
<laughs> गुट्टीचं ऐकून ऐकून बाबू बोलते मला, मला नाही कोणाला पण भाव्या बाबू पजा कोणाला पण कोणत्या पण ठिकाणी कसला पण आवाज येतो. हा बाबू भैया से डायरेक्ट बाबू. हा म्हटलं यार की तुला ऑफिसच्या बाजूलाच घर घेतो, परत या कारणामुळे की तुला ट्रॅव्हल करावं लागतंय म्हणून आपल्याला हेल्थवरती तसला असर नको, कारण की ते इतकं बेकार होतं. पूजाला पूजा ट्रॅव्हल करत होती, आम्ही पाणी ठेवलंय, ठेवतो मी चहा ठेवून घेऊ आपण.
नाही ठेवला हर.
चहा बनवायला ठेवतोय मी, पोरगी इथं डब्बा सरकवायला लागली बाहेर लगेच. अडीच चमच साखर, कारण की पूजा मला नेहमी बोलते की मी चहा एकदम सपाक बनवतो. आपले ना कपडे फ्रेंड्स तुम्हाला इथे तिथे इथे तिथे, कारण की ना स्टोरेजसाठी ज्या गोष्टी लागतात ना कपडे ठेवायला, खास करून कपडेच इथे आपल्याला जास्त करून दिसतात. आणि भिंत्या असं सगळा कलर नाही केलाय ना, म्हणून मग भिंत्यांमुळे घर पण थोडंसं मग दिसून येतं की अस्वच्छ वगैरे. पण हे बघा, जर हे हटवलं तर आता हे बघा, हे सगळं इथून क्लिअर आउट आहे, बट त्या भिंत्यांमुळे थोडंसं ना लुक हे होतं. आता आपण भिंतीचा कलर मारायला काय नाही, बट ते असं असतं ना जास्त करून की यार ओनर कडून भेटतात या सगळ्या गोष्टी कलर. जाऊया मार्केटमध्ये ट्यूबलाईट घेऊन येऊया.
बहुतेक खावी.
भाव्यासाठी आज पूजाने वेगळं काहीतरी बनवलंय जेवण.
पेज बनते, पेज.
ते ओके, पण त्या डाळ पण तर टाकले.
पेज. मग त्याच्यात डाळ पण असते.
होय, सतर्क नागरिक कसं इन्स्ट्रक्शन वाचतोय, आणि तिथं बाळ पण वाचतोय का?
पहिला कलर काढून घ्यायचा होता आणि मग मार लावायचं होता, त्याच्यावर कलर लागला ते सगळं पुसलं जाणार.
अरे हो, दिमाग चालायचं तिथे कसं चालतो ना याचा दिमाग एकदम. कोणते बोलले?
दोन्ही पण चॉकलेटच बोलले. आणि हे पण द्या, एकच आहे ना?
आहे ना. केकच्या नंतर आपण ट्यूबलाईट पण घेतली आहे फ्रेंड्स, कारण की ती आपली वाली ट्यूबलाईट उद्यापर्यंत कदाचित बंद होईल.
चार्जर किया इस, इसका सेल करने का
खाते की काय?
चार्ज करने का पाहिजे.
हाँ, ये चार्ज होता है इधर.
एकदम बंद पडते आणि
चार्ज करो, फुल चलेगा. चार्जर आया था, वो डब्बा दिया ना, उसमें पिन भी होएगा देखो.
हा हो का? मग काय करायला नको चार्ज?
नाही, तुम्हाला
नहीं नहीं चार्जर
तो आपको
आजी तो बॉक्स दिलाय ना, त्या बॉक्स मध्ये ना चार्जरची पिन असेल, जसं आपण मोबाईलला चार्ज कसं करतो ना, तसं
पिन असते. हा,
हा तस हा तेच करा.
सेम याला चार्ज करायचंय. में जो स्क्रू बैठेगा वो है क्या?
मिळेल तुमच्याकडे मिळेल नसला तर परत
इसके
हे ते ते फ्रेंड्स आपल्या बाथरूमचं जे लॅच टाईप आहे ते भाव्याने ते वरचं ते फिरवायचं पाडून टाकलंय, तर ते घेऊन आले आहे.
येते.
तर ते नॉब तर नाही भेटला, बट त्यांनी स्क्रू दिलाय सेम साईजचा. ठीक आहे, ह्याने पण काम चालेल. हां,
सुटले ना पैसे.
त्यानंतर घरी जाऊन जेवण वगैरे केलं फ्रेंड्स. हा व्लॉग होतो इथेच कंप्लीट. भेटू उद्या नवीन व्लॉगमध्ये. शॉर्ट्स बनवताना जसं मी अगोदर पण बोललोय फ्रेंड्स, भाव्या सारखी मध्ये मध्ये येते. आता तिला गप करण्यासाठी आपण हा पिगी बँक दिलाय. पिगी बँकमध्ये टाकायला तिला चिल्लर दिलेत खूप सारे, बट आता ती खाली बसून तिला चिल्लर नाही टाकायचे, तिला अंगावरती येऊन बसून चिल्लर टाकायचे. आपण तिला पूर्ण येण्यासाठीच नाही दाखवते, कारण की भाव्याचं टी शर्ट वगैरे तिला काढून बसवलंय सुटसुटीत जरा. हम्म, द्या टाका.